राम राम शेतकरी मित्रांनो, माझं नाव Sagar Narayan Pagar. आपण जी नवीन व्हरायटी बघताय ही अठरा एकशे एकवीस आहे. भरपूर शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की अठरा एकशे एकवीसला फुटवा हा कमी प्रमाणात येतो. तर आपण जे अठरा एकशे एकवीसची लागवड केलेली आहे, फर्स्ट स्टेजचं बियाणं आहे, तर आता या डोळ्याला बारा ते पंधरा फुटवे अशी निघालेली आहे. आज सत्तावीस तारीख आहे, साधारण एक ऑक्टोबरची लागवड आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर अजून दोन चार दिवसानंतर हा प्लॉट तीन महिन्याचा होणार आहे. तर खूप चांगली व्हरायटी आहे अठरा एकशे एकवीस. ज्या शेतकरी मित्रांना अठरा एकशे एकवीसचं बियाणं पाहिजे असेल त्यांनी मला संपर्क करायचा आहे. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर झिरो सात झिरो पाच एकसष्ट अठ्ठ्याऐंशी. आणि आपल्याला अठरा एकशे एकवीस आणि पंधरा झिरो बारा हे दोन्ही व्हरायटीचं बियाणं आपल्याकडं आपण सुरू हंगामामध्ये मागील वर्षी लावलेलं होतं. तर सध्या आपण जो प्लॉट बघताय हा अठरा एकशे एकवीसचा प्लॉट आहे. तीन महिन्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे अशी वाढ झालेली आहे याचीवाली. तर शहाऐंशी झिरो बत्तीस आणि दोनशे पासष्ट ही व्हरायटी लावण्याच्या पूर्वी आपण अठरा एकशे एकवीसचा प्लॉट कसा असतो हे बघून घ्यावा. आणि ही जी व्हरायटी आहे ही पंधरा झिरो बारा आहे. आपण एकाच दिवशी दोन्ही व्हरायटीची लागवड केलेली होती. दोन्हीचे पण फुटवे चांगले निघलेले, तुम्ही बघू शकता. हे एका डोळ्याला साधारण सात आठ फुटवे आलेले. चांगला दाट फुटवा असा या दोन्ही व्हरायटीचा झालेला आहे. आणि पंधरा झिरो बाराची पण लागवड आपण एक ऑक्टोबरलाच केलेली होती. खूप असे जाड ठोसर कोंब आलेली, सहा सात आठ नऊ सात आठ नऊच्या पुढं फुटवे झालेले. तर ज्या शेतकरी मित्रांना अठरा एकशे एकवीस आणि पंधरा झिरो बाराचं बियाणं पाहिजे असेल त्यांनी मला संपर्क करायचा आहे. माझा ॲड्रेस दहेगाव पालखेड, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझं नाव आहे Sagar Narayan Pagar. माझा मोबाईल नंबर पंच्याहत्तर झिरो सात झिरो पाच एकसष्ट अठ्ठ्याऐंशी. तर आपण मागे व्हिडिओ टाकलेला होता की आपल्याकडं बियाणे प्लॉट आहे. आपण मागील व्हिडिओच्या माध्यमातून वीस पंचवीस गुंठ्याचा प्लॉट आपला बेण्यावरी गेलेला आहे. आणि ही जी सरी बघताय तुम्ही, ही आपण जी पूर्व हंगामी लागवड केलेली होती, ही ही आपण पूर्व हंगामी लागवड केलेली होती आणि त्यासाठी या सरीचं बेणं तोडलेलं होतं. तर तुम्ही वाढ बघू शकता खोडव्याची. खोडव्याची वाढ साधारणतः तीन महिन्यामध्ये डोक्याच्या लेवलला ऊस झालेला आहे आणि जो लागणीचा ऊस आहे तो पण त्याच लेवलला झालेला आहे. तर खोडव्यासाठी बी पंधरा झिरो बारा आणि अठरा एकशे एकवीस हा उत्तम आहे. आपण हा प्लॉट बघू शकता, पूर्ण अर्धा एकराचा आपला प्लॉट गेलेला आहे आणि आपला प्लॉट हा पडलेला होता, कारण जो शेवटचा जो पाऊस झाला हा खूप वाऱ्या वावधानाचा झाला, त्याच्यामुळं प्लॉट हा आपला पडलेला आहे. पण बियाण्यासाठी सशक्त असा हा ऊस आहे. ऊसाला साधारण कंप्लीट साडे अकरा महिने झालेले आणि पंचवीस ते तीसपर्यंत कांड्या झालेल्या आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना समजा बियाणे पाहायचं असेल किंवा घेऊन जायचं असेल त्यांनी मला फोन करायचा आहे. साधारणतः खूप चांगल्या प्रकारची जाडी आहे ऊसाला आणि खूप चांगल्या प्रकारची वाढ झालेली आहे. पायाभूत बियाणं आपल्याकडं उपलब्ध आहे. तुम्हाला जेवढं बियाणं लागत असेल तेवढं बियाणं मिळेल, कारण आपल्याकडं भरपूर प्रमाणात बियाणं शिल्लक आहे. तर आपण पन्नास गुंठ्याची लागवड केलेली होती, तर वीस पंचवीस गुंठे गेलेला आहे आपला. साधारणतः तीस गुंठ्याचा प्लॉट अजून पण आपल्या क्षेत्रावर बाकी आहे बियाणे प्लॉट. तर वाढ अशी सत्तावीस अठ्ठावीस तीसपर्यंत कांड्या झालेल्या आहे साडे अकरा महिन्यामध्ये. तर ज्या शेतकरी मित्रांना बियाणे प्लॉट पाहायचा असेल किंवा घ्यायचा असेल त्यांनी मला संपर्क करायचा आहे. आणि जो आपण व्हिडिओमध्ये अठरा एकशे एकवीस हा ऊस दाखवला, तर तो ऊस आपण व्हिडिओमध्ये बघताय. हा जो ऊस आहे लालसर पिवळसर, हा ऊस अठरा एकशे एकवीसचा आहे. तर याच्यावाल्या बी साधारणतः सव्वीस सत्तावीस कांड्या झालेल्या आहे. तुम्ही वाड्याची क्वालिटी बघू शकता.
खूप अ, जास्त प्रमाणात वाढ झालेली आहे. तीसपर्यंत कांड्या झालेल्या आहे आणि साईज पण चांगली झालेली आहे. तर ज्यांना कोणाला अठरा एकशे एकवीस किंवा पंधरा झिरो बारा हे बियाणं पाहिजे असेल त्यांनी मला फोन करायचा आहे आणि लवकरात लवकर अ, आपण अ, बियाणं घेऊन जायचं आहे. धन्यवाद.